माहेरी नेहमीच येतो, पण कधी आल्यावर असं बाहेर जायला मिळतच नाही. आणि आता आज आलो होतो तर ठरवलं होतं की कुठेतरी फिरायला जायचं. मग जवळच आमच्या एक रेवणसिद्ध महाराजांचं मंदिर आहे, तर तिथं जायचं आम्ही ठरवलं होतं. तर आम्ही, मी, शरू हे आणि माझी भाची, आम्ही सगळेजण असं रेवणसिद्ध महाराजांच्या मंदिराकडे आलो होतो. वातावरण खूप छान असतं इथं पण, आणि अशा वातावरणात तर यायला खूप मजा येते. जास्त मंदिरात रांग पण नव्हती, त्यामुळे देवाचं दर्शन पण अगदी मस्त झालं आणि सोपं झालं. त्याच्यानंतर देवाला नारळ फोडला आणि नारळ फोडल्या मुलांची गडबड असते ती म्हणजे नारळातलं पाणी प्यायची, तर ती गडबड आमची पण चालू होती. आणि त्यानंतर लहान मुलांचं काय असतं, फक्त त्यांना खरं प्रेम, खरा जीव लावणारी माणसं बरोबर कळतात बघा, आणि त्यांच्याच मागं ती लागतात बरोबर. आणि अशी माणसं आजकाल मिळणं खरंच खूप कठीण झालं आहे, कारण आपली आपली जवळची नातीसुद्धा ना म्हणजे त्या नात्यामध्ये प्रेम तेवढंसं राहिलेलं नाही, काय माहिती, कारण जमाना बदलला असेल त्यामुळे नात्यांची भाषा पण आता बदललेली आहे. तर चला, मस्त दर्शन झाले, आता रस घेतो आणि घरी जातो. चला बाय.